मित्रांनो नमस्कार. आपली झोपडी सोडून दुसऱ्याच्या हवेलीत शिरू नका असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनमाड येथील सभेतील प्रचंड जनसमुदायासमोर केलेले भाषण त्यांच्याच शब्दामध्ये आज आपण पाहणार आहोत. माझे मित्र भाऊराव गायकवाड यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रवृत्तीप्रमाणे मला विचारले की एखादी सभा जर ठरवली तर त्याला माझी काही हरकत आहे का? मी सभेस होकार दिला. मुंबई इमारत फंडासाठी मला 4000ची थैली अर्पण करण्यात येईल असेही मला सांगण्यात आले. मला 4000चे आमिष दाखवण्यात आले, त्यामुळे ही सभा घेण्यात आली. परंतु त्या थैलीचे काय झाले याचा खुलासा आधीच्या वक्त्यांनी आपल्या भाषणात केला नाही. रक्कम जमली व ती चोरीला गेली असेही सांगितले नाही. सभेच्या शेवटी तरी याचा खुलासा होईल अशी मला दाट आशा आहे. अलीकडे मी बरेच दिवस राजकारणाबाबत बोलत नाही, कारण मी हल्ली राजकीय बंधनात आहे. अस्पृश्य समाज इतर कोणत्याही समाजापेक्षा अधिक राजकारण ज्ञानी समाज आहे याबद्दल मला बिलकुल शंका नाही. कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजाच्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून असते. आपले राजकारण यशस्वी करण्याकरिता आपल्या समाजास मोठ्या अधिकाराच्या जागा, म्हणजे मी म्हणतो त्याप्रमाणे माऱ्याच्या जागा काबीज केल्या आहेत. संघशक्ती उभी करा. जरी आपल्याला राखीव जागा मिळाल्या नसल्या तरी भिण्याचे कारण नाही. आपण 7 कोटी लोक आहोत. आपण संघटित राहिलो तरच आपला पक्ष बलवान होईल. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपण जर संघटित राहिलो तर जे मिळाले ते पुरेसे आहे. त्याच्या जोडीला संघशक्ती मिळाली तर कोणाचीच भीती नाही. आपण जो राजकीय संघ शेड्यूल कास्ट फेडरेशन यालाच आपण चिकटून राहिले पाहिजे. आपण जरी अल्पसंख्याक असलो तरी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आपणास भिण्याचे अजिबात कारण नाही. दुसऱ्याशी संगनमतही करावे लागेल. दुसरी गोष्ट अशी की आपल्याला कधी दुसऱ्या पक्षाशी संगनमतही करावे लागेल. जो पक्ष आपले कल्याण करील तोच आपल्याला जास्त जवळचा. ज्यांचा कार्यक्रम जास्तीत जास्त आमच्या कार्यक्रमाशी जुळेल त्या पक्षाशी आम्हाला संगनमत करावयास काहीही हरकत नाही. मग ती काँग्रेस असो, समाजवादी पक्ष असो, अगर बहुजन समाजवादी पक्ष असो. वैयक्तिक कार्य करणे यासारखा मूर्खपणा नाही. मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगावयाची आहे. संघ फोडून तुटकेपणाने दोघाचौघांनी दुसऱ्या संघात सामील होणे म्हणजे आत्मनाश करणे होय. तुम्हाला माहीत आहे की आपण कळपाने राहिले पाहिजे. आपले घर मोडून दुसऱ्याच्या हवेलीत शिरणे म्हणजे मोठा मूर्खपणा आहे. आपली झोपडी शाबूत राखा, तसे न झाल्यास ब्राह्मणेतर पक्षाप्रमाणे आपली स्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. ब्राह्मणेतर पक्षाची काय दुर्दशा झाली. 1932 सालापर्यंत आम्ही संगनमताने काम करीत होतो. त्यावेळी काही ब्राह्मणेतर पुढाऱ्यांना वाटले की काँग्रेसमध्ये राहून उपयोग नाही. आत शिरून आतून पोखरून काँग्रेसचा किल्ला फोडता येईल, बाहेरून किल्ला फोडता येणार नाही. ह्या समजुतीने ते काँग्रेसमध्ये शिरले. मी त्यांना पुष्कळदा बजावून सांगितले, परंतु त्यांनी माझे काही ऐकले नाही. आपण आत शिरलो ती भयंकर चूक झाली असे आज ब्राह्मणेतर पक्षाच्या लोकांना वाटत आहे. आज ब्राह्मणेतर पक्ष नामशेष झाला आहे. ते आपली राहुटी कितपत बांधू शकतील याबद्दल मला शंका आहे. आम्ही झोपडी मोडून समजतो करावयास हे मला बिलकुल पसंत नाही. झोपडी मोडून आम्ही काहीही करणार नाही. मी देशघातकी गोष्ट करतो असा आरोप पूर्वी माझ्यावर केला जात असे, पण त्या आरोपाचा फोलपणा सर्वांच्या नजरेस आता आला आहे. आमचा पक्ष देशाच्या विरुद्ध कधीच नव्हता. आम्ही देशाचा द्रोह केला नाही. ते एक कुंभांड रचले होते. आमचा पक्ष शर्यतीत उतरला तर आमच्यापेक्षा कोणतीच वरचढ होऊ शकणार नाही. आम्ही नेहमीच आघाडीला राहू. आपण खरा समाजवाद प्रस्थापित करू शकू. शेतकरी कामगारी राज्य आपणच स्थापन करणार, कारण आपल्यात श्रीमंत व मध्यमवर्गीय नाहीतच. आपण सर्वच कामगार, आपण सर्वच गरीब. आम्ही लोकशाही निर्माण करू. इतकेच काय, कम्युनिस्टांचा कम्युनिझम राजकारणात आमच्या मागेच आहे. आमचा पक्ष तात्विक सिद्धीत मागे पडेल असे कधीच संभवत नाही. पुष्कळ पक्ष निघाले, त्या सर्वांना आमचा हेवा वाटतो. काँग्रेस पक्ष वगळल्यास हिंदूमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनसारखा दुसरा पक्ष नाही. सर्वांचे डोळे आमच्या पक्षाकडे लागून राहिले आहेत. आपला पक्ष हा गुळाच्या ढेपेप्रमाणे असून इतर पक्ष हे मुंगळ्याप्रमाणे आहेत. आमच्या पक्षाच्या सहकार्यासाठी हे इतर पक्ष आमच्या पक्षाला मुंगळ्यासारखे चिकटायला पाहतात. त्यांच्याविषयी आपण अत्यंत जागरूक असले पाहिजे. आपल्या लोकांची नीतिमत्ता सोज्वळ असावी. अस्पृश्यांचे भवितव्य उज्ज्वल आहे याविषयी खात्री बाळगा. काँग्रेस म्हणते की परकीय सत्तेला हाकलून देऊन आम्ही क्रांती केली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. परंतु ही अर्धवट क्रांती होय. खरी लोकशाही निर्माण करावयाची असल्यास आज हजारो वर्ष डोक्यावर नाचत असलेला वरचा वर्ग खाली व समाजातील खालचा वर्ग वर गेल्याशिवाय खरी क्रांती होणार नाही. क्रांतीचे चक्र अर्धेच फिरले. पूर्ण फिरल्याशिवाय खरी क्रांती होऊच शकत नाही. ते चक्र आम्हीच फिरवू. सध्या मी राजबंधनात आहे. 1950 साली अगर तत्पूर्वी ते बंधन सुटेल किंवा संपेल. निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यावेळी आपणाजवळ संपूर्ण सगळ्या गोष्टी सांगेन. मी आपल्या समाजासाठी सरकारी नोकऱ्यामध्ये राखीव जागांची तरतूद करून ठेवली आहे. परंतु त्या राखीव जागांसाठी लायक उमेदवार मिळत नाहीत. ते राजकीय हक्क मिळवले आहेत. त्यांची अंमलबजावणी खरोखर होत नाही, कारण तिथे अधिकारी वरच्या वर्गाचे असतात. म्हणून त्या माऱ्याच्या जागा आपण काबीज केल्या पाहिजेत. राजकारणाइतकेच महत्त्व शिक्षण संस्थेला आहे. एखाद्या समाजाची उन्नती त्या समाजातील बुद्धिमान, होतकरू व उत्साही तरुणांच्या हाती असते. ह्या दिशेने गेलो काही वर्ष मी राजकारणाकडे थोडेसे दुर्लक्ष करून शिक्षण संस्थाकडे जास्त लक्ष पुरवीत आहे. मुंबईमध्ये सिद्धार्थ कॉलेज सुरू केले आहे. सिद्धार्थ कॉलेजमध्ये सध्या 2400 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 160 विद्यार्थी आपले आहेत. त्यांच्यासाठी मी दरवर्षी 21,000 रुपये खर्च करीत असतो. माझे सर्व लक्ष या गोष्टीकडे वेधले आहे. औरंगाबादला जाऊन तेथे कॉलेज काढण्याबद्दल विचार करीत आहे. हे सगळे नामदेवाचे लग्न पांडुरंगाने केले त्याप्रमाणे आहे. घटना समितीने जो भावी राज्यघटनेचा मसुदा तयार केला आहे त्यात अस्पृश्यांच्या हक्काची तरतूद करून ठेवली आहे. नवीन घटनेच्या 9व्या कलमान्वये अस्पृश्यतेचा नायनाट करण्यात आला आहे. कोणत्याही प्रकारचा जातिभेद, उच्चनीच भावना रद्द केली आहे. न्हाव्याने तुमचे केस कापले पाहिजेत, धोब्याने तुमचे कपडे धुतले पाहिजे, देवळे, खानावळी व उपहारगृहात आपणच उच्चवर्गीयांप्रमाणे वागविले पाहिजे, इतरांनी आपणास समानतेने वागविले पाहिजे. हा कायदा जो मोडील त्यास शिक्षा करण्यासंबंधी कायदा करण्याचे अधिकार मध्यवर्ती कायदेमंडळाकडे सोपविले आहेत. ह्याच गोष्टीची आपण किती वर्ष पावेतो मागणी करीत आहोत.
आपण तीन प्रकारचे राजकीय हक्क मागत असू. पहिले, आमचे प्रतिनिधी कायदेमंडळात असावेत. दुसरे, लोकसंख्येच्या मानाने सरकारी नोकऱ्या राखून ठेवल्या पाहिजेत आणि तिसरे, स्वतंत्र संघ मिळावेत. फक्त एकच गोष्ट प्राप्त झाली नाही, ती म्हणजे निवडणुकीत आपणास स्वतंत्र मतदार संघ मिळाले नाहीत. परंतु यामुळे आपला भाग्योदय थांबणार आहे असे मी मानणार नाही. जे मिळाले ते पदरात पाडून घ्यावे आणि अधिकाराकरिता मागणी करावी अशी आपली वृत्ती असावी. अशी एक म्हण तुम्हाला माहीत आहे की नेसेन तर जरीची साडी नाहीतर उघडीच बसेन. या म्हणीप्रमाणे वृत्ती असले चांगले नाही. त्याच्यात काय पुरुषार्थ आहे? धन्यवाद.